फक्त एक मिनिट काळजीपूर्वक व्हिडिओ ऐका. दोन उपाय सांगणार आहे. आज सोमवार आहे, हे आपल्याला सोमवारीच करायचे आहेत. घरामध्ये अडचणी असतील, कोणी आजारी व्यक्ती असेल, एखादं काम पूर्ण होत नसेल, घरात सकारात्मकता यावी यासाठी शिवपिंडीवर सोमवारी गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. त्यांच्या अडचणी असतील किंवा तुमचे अडकलेले पैसे कोणी देत नसेल, ते पैसे तुमच्या कष्टाचे आहेत, स्वतःचे आहेत, हक्काचे आहेत, पण समोरची व्यक्ती जर तुम्हाला देत नसेल तर घरामध्ये पैशाची आवक राहावी, गरजेपुरते पैसे घरामध्ये यावे किंवा पैसे येण्याचे मार्ग मोकळे व्हावे, घरामध्ये लक्ष्मी नांदावी यासाठी सोमवारी उसाच्या रसाने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. महादेवांकडे कुटुंबाच्या चांगल्या आरोग्यासाठी, यामध्ये लक्ष्मीचा वास राहण्यासाठी मनोमन मनापासून हात.